नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सध्या कांद्याला दुहेरी फटका बसतोय. बाजारात एकीकडं कांद्याचे भाव खूपच कमी आहे आणि दुसरीकडं चाळीत चांगल्या भावाच्या अपेक्षेनं साठवून ठेवलेला कांदा खराब होतोय. त्यामुळं अनेक शेतकऱ्यांना नाईलाजानं हा कांदा बाहेर काढावा लागतोय. तर दुसरीकडं शेजारच्या देशांसोबत ताणत असलेल्या संबंधांमुळे कांद्याच्या निर्यातीवर देखील काही प्रमाणात परिणाम होतोय. आता बाजारामध्ये कांद्याची आवक सध्या चांगली सुरू आहे, त्यामुळे दर 700 ते 1100 रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहेत. आता पुढच्या महिना दीड महिन्यामध्ये कांद्याची आवक बाजारामधली कमी होईल, त्यावेळी दराला देखील आधार मिळू शकतो. परंतु सध्या तरी कांदा उत्पादकांना मोठं नुकसान सहन करावं लागतं आहे. आता यंदा रब्बी हंगामामध्ये कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात वाढली अशी चर्चा होती, शेतकऱ्यांनी देखील असं सांगितलं होतं. परंतु उत्पादन वाढीचे अंदाज असताना जसजसं वातावरण पुढं येत गेलं, म्हणजेच वाढती उष्णता आणि पोषक थंडी नसल्यामुळं कांदा उत्पादकतेवर परिणाम झाला असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. एकंदरीतच काय अनुकूल वातावरण नसल्यामुळं कांद्याची उत्पादकता कमी राहिली असं बहुतांशी शेतकऱ्यांनी सांगितलं. आता बाजारातली एकंदरीत जर आपण आवक पाहिली तर दरवर्षी आपल्याला माहिती आहे की मार्च महिन्यापासूनच, मार्च महिन्यामध्ये असं समीकरण असतं की एकतर खरीपातला कांदा कमी प्रमाणात का होईना बाजारात येत असतो आणि दुसरीकडं रब्बीतील कांदा देखील बाजारामध्ये सुरू होतो, त्यामुळे दरावर दबाव येत असतात. एप्रिल आणि मे म्हणजे मेचे 2-3 आठवडे या कालावधीमध्ये बाजारातली आवक चांगली असते, त्यामुळे दरावर साहजिकच दबाव असतो. आता यंदाचं उत्पादन विक्रमी राहील असे अंदाज सुरुवातीला व्यक्त केले जात होते, परंतु नंतरच्या टप्प्यात जशी उत्पादकता स्पष्ट होत गेली किंवा एकंदरीतच लागवड क्षेत्र नेमकं किती आहे याची स्पष्टता आल्यानंतर दरामध्ये अपेक्षेप्रमाणे घट दिसून आली नाही असं व्यापारी सांगतात. म्हणजेच यंदाचं जर उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढलेलं असेल तर दर त्या तुलनेमध्ये तुटलेले नाही असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. थोडक्यात काय तर विक्रमी उत्पादन जे सुरुवातीला सांगितलं जात होतं तेवढं दिसलं नाही असं आता शेतकरी देखील म्हणतायत आणि व्यापारी देखील म्हणतायत. आता अनेक शेतकरी आपल्याला माहिती आहे की रब्बीचा कांदा हा 6 ते 7 महिने टिकत असतो, त्यामुळे बहुतांश शेतकरी दरवाढीच्या अपेक्षेनं कांदा चाळीत साठवून ठेवतात, कारण पुढचे 6-7 महिने कांद्याचं मार्केट याच साठवलेल्या कांद्यावर अवलंबून असतं. अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं की कांदा साठवून 15 दिवस ते 1 महिना होत नाही तोपर्यंतच कांद्यानं पाणी सोडायला सुरुवात केली. आता यामागची कारणं शेतकऱ्यांनी वेगवेगळी सांगितली आहे. काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की जेव्हा कांद्याची काढणी केली, चाळीत कांदा साठवला तेव्हा विक्रमी उष्णता होती. आता मागच्या 10-15 दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे, वातावरण तापमानामध्ये अचानक घट झाली, या परिस्थितीमुळं कांद्याचं नुकसान होण्याचं प्रमाण वाढलं आहे. आता बदलत्या वातावरणाचा कांद्याला फटका बसतोय, त्यामुळे शेतकरी कांदा देखील साठवू शकत नाही अशी स्थिती निर्माण झाल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता जर आपण बाजारभावाचं बघितलं तर बाजारभाव हे शेतकऱ्यांना आधीपासूनच अडचणीत आणणार आहेत. आपल्याला माहिती आहे की मार्च महिन्यापासूनच बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण होत गेली. बाजारातली आवक जसजशी वाढत गेली तसतसे बाजारभाव कमी कमी होत गेले. अनेक जाणकार शेतकऱ्यांनी अंदाज व्यक्त केला होता की यंदा बाजारभाव मोठ्या प्रमाणात तुटणार नाहीत, तर व्यापाऱ्यांचा अंदाज असा होता की यंदाचं लागवड जास्त असल्यामुळं उत्पादन विक्रमी होईल आणि बाजारभाव मोठ्या प्रमाणात तुटतील. पण आपण बघतोय की बाजारभाव आपल्याला मागच्या 2-3 आठवड्यांपासून किंबहुना 1 महिन्यापासून 700 ते 1100 रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहेत. आता हा बाजारभाव तुलनेमध्ये म्हणजे सरासरी गेल्या 2-3 वर्ष जर आपण बाजारभाव पाहिले त्याच्यापेक्षा काहीसे अधिक असले तरी उत्पादन खर्चापेक्षा कमीच आहेत. शेतकऱ्यांनी सांगितलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांना कांद्याचं उत्पादन घेऊन ते उत्पादन बाजारात विकेपर्यंत किमान 15 ते 17 रुपयांचा खर्च येतो. म्हणजे किलोला 15 ते 17 रुपये खर्च उत्पादनापासून तर बाजारात विक्रीसाठी येत असतो. परंतु सध्या बाजारात किलोला 700 ते 1100 रुपयांचा भाव मिळतोय. आता बहुतांश शेतकरी कांद्याची काढणी झाल्यानंतर लगेच विकत असतात. म्हणजे सर्व शेतकरी कांदा पुढच्या 5-6 महिन्यातील तेजीसाठी साठवून ठेवत नाहीत. तशी आर्थिक क्षमता प्रत्येक शेतकऱ्यामध्ये नसते. आता सध्याचा जर आपण मागच्या 2-3 महिन्याचा जर विचार केला, म्हणजे मार्च, एप्रिल आणि आता मे महिना, या जर आपण 2-3 महिन्याचा विचार केला तर कांदा उत्पादकांचं मोठं नुकसान झालं आहे. आता सरकारनं केवळ घोषणा केली होती की आम्ही कांद्याची खरेदी करू. बरं, कांदा खरेदीचे दर देखील नेमके निश्चित किती असतील आणि याच दरानं खरेदी करू असं सरकारनं स्पष्ट केलेलं नाही आहे. शेतकरी नेते, शेतकरी तसंच कांदा उत्पादक पट्ट्यातील लोकप्रतिनिधींनी मागणी केली होती की सरकारनं कांद्याला 2250 रुपये हमीभाव जाहीर करावा आणि नाफेड आणि NCCFची खरेदी देखील 2250 रुपयानं करावी अशी मागणी केली होती. परंतु सरकारनं त्यावर कुठलीही स्पष्टता दिली नाही. म्हणजे नेमकं नाफेड आणि NCCF कोणत्या दरानं कांदा खरेदी करतील, खरेदीची नेमकी प्रक्रिया काय असेल, म्हणजे थेट बाजार समितीमधून खरेदी करणार का नेहमीप्रमाणे खरेदीमधला गोंधळ कायम राहणार, याबाबत देखील स्पष्टता नाही आहे. आता शेतकऱ्यांना सध्या खरी गरज होती सरकारच्या आधाराची. म्हणजे सरकारनं जर 2250 रुपयांना कांद्याची खरेदी केली असती तर खुल्या बाजारामध्ये कांद्याचे दर देखील वाढायला मदत झाली असती. परंतु एकतर सरकारची खरेदी खूपच तोकडी असते, नेमकी खरेदी कुठं होते आतापर्यंत कुणाला कळालेलं नाही आहे. म्हणजे किती कांदा कोणत्या भागात कोणत्या ठिकाणी खरेदी झाला याची स्पष्टता नाही आहे, त्याची माहिती आत्तापर्यंत कुणाला देण्यात आलेली नाही आहे. मग नेमकं यंदाची खरेदी कधी सुरू होणार हे गुलदस्त्याचंच आहे. तसंच नेमकी खरेदीची प्रक्रिया कशी राबवली जाणार हे तर अजून माहितीच नाही आहे. नेमकं सरकार खरेदी करणार की नाही याबाबत देखील अजून ठोसपणे काही माहिती पुढं आलेली नाही आहे. सरकारनं केवळ जाहीर केलं आहे खरेदीची प्रक्रिया राबवली जाते अशी चर्चा आपल्यापर्यंत आली आहे. परंतु बाजारामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत असताना, कांद्याचे बाजारभाव तोट्याचे ठरत असताना मात्र अजून सरकारनं खरेदी सुरू केलेली नाही आहे. आता दुसरीकडे जर आपण निर्यातीचं पाहिलं तर निर्यात सध्या सुरू असल्याचं निर्यातदारांचं म्हणणं आहे. परंतु अलीकडच्या काही दिवसांमध्ये पाकिस्तान आणि बांगलादेश या दोन देशांसोबत काहीसा तणाव निर्माण झाल्यामुळं कांदा निर्यातीवर परिणाम होत असल्याचं देखील काही निर्यातदारांनी सांगितलं आहे. आता नेमकं निर्यातीवर किती प्रमाणात परिणाम झाला हे पुढं आलेलं नाही आहे. परंतु सध्या देशातल्या बाजारामध्ये कांद्याचा पुरवठा चांगला आहे, या परिस्थितीमध्ये निर्यात होणं गरजेचं आहे. परंतु निर्यातीवर देखील परिणाम होत असल्याचं निर्यातदाराने सांगितलं आहे. आता या पुढच्या काळामध्ये बाजारातली आवक साहजिकच कमी होईल, कारण एकतर जो काही पीक अरायवलचा सीझन असतो म्हणजेच जास्त आवकेचा जो काही कालावधी असतो तो संपत येतोय आणि दुसरीकडं आता चाळीमधला कांदा देखील खराब होत असल्यामुळं, कांद्याचं नुकसान होत असल्यामुळं अनेक शेतकऱ्यांनी काही प्रमाणात चाळी फोडल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
म्हणजेच काय, सध्या जास्तीत जास्त माल बाजारात येतोय. पुढच्या काळामध्ये चाळीमध्ये साठवलेला कांदा कमी असू शकतो, त्यामुळे साहजिकच दर वाढतील. आता नेमके दर किती वाढतील हे आपल्याला पुढच्या टप्प्यात नेमकं चाळीमध्ये किती कांदा साठवलेला आहे, पुढचं बाजारातलं कसं गणित राहील यावरून आपल्याला त्यावरून अंदाज बांधता येईल. परंतु सध्याचा जर आपण विचार केला तर पुढचे काही आठवडे कांदा बाजारामधली सध्याची परिस्थिती कायम राहू शकते. म्हणजे सध्याचा जो काही 700 ते 1100 रुपयांच्या दरम्यान दर आहे तो आपल्याला आणखीन काही दिवस दिसू शकतो. तसंच पुढच्या काही आठवड्यांमध्ये दरामध्ये आपल्याला काहीशी सुधारणा दिसेल, कारण बाजारातली आवक कमी होऊ शकते. परंतु आता पेरणीचा कालावधी देखील तोंडावर आला आहे, त्यामुळं बाजारातली आवक नेमकी कशी राहते म्हणजे कमीच राहू शकते असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. या परिस्थितीचा एकंदरीत फायदा किंवा सपोर्ट आपल्या कांदा दराला मिळू शकतो. परंतु या पुढच्या काळामध्ये बहुतांश शेतकऱ्यांनी कांदा विकलेला असेल, जसं दरवर्षी होत असतं. परंतु यंदा बहुतांश शेतकऱ्यांना इच्छा असून देखील कांद्याची गुणवत्ता कमी असल्यामुळं, कांदा खराब होत असल्यामुळं थांबता येत नाही आहे असं देखील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. एकंदरीतच पुढच्या महिन्यात 1.5 महिन्यामध्ये कांद्याचे दर आपल्याला 1200 ते 1600 रुपयांच्या दरम्यान देखील दिसू शकतात असं काही अभ्यासकांचं म्हणणं आहे. परंतु एकंदरीतच सध्या चाळीमधला कांदा नेमका किती दिवस टिकतो, शेतकरी कांद्याची विक्री कशी करतात यावरून आपल्याला बाजारातलं गणित बदलताना दिसून येऊ शकतं. थोडक्यात काय तर रब्बीचं कांद्याचं उत्पादन ज्या प्रमाणात अंदाज लावला जात होता त्यापेक्षा कमीच आहे असं बहुतांश शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. व्यापाऱ्यांनी देखील असं मान्य केलेलं आहे. आता या पुढच्या टप्प्यामध्ये शेतकरी कांद्याची विक्री कशी करतात यावरून आपल्याला बाजारामधले दर दिसून येऊ शकतात. परंतु पुढच्या महिन्या 1.5 महिन्यामध्ये बाजारामध्ये आपल्याला 200 ते 500 रुपयांच्या दरम्यान चढउतार दिसून येऊ शकतात. म्हणजेच थोडक्यात दरामध्ये आपल्याला सुधारणा दिसून येऊ शकते असा अंदाज आहे. परंतु शेतकऱ्यांनी कांद्याची विक्री करताना एकतर टप्प्याटप्प्यानं गरजेप्रमाणे आणि बाजारातील दराचा आढावा घेऊनच करावं असं आवाहन देखील अभ्यासकांनी केलेलं आहे. आता एकंदरीतच कांदा बाजारामध्ये जे सुरू आहे, कांदा उत्पादकांची जे काही अडचण वाढलेली आहे याविषयी आपल्याला काय वाटतं, सरकारनं नेमकं या काळामध्ये शेतकऱ्यांना कसा आधार द्यायला पाहिजे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.